नमस्कार, मी अविनाश माणिकरावजी जोगदंड. गीताई ह्युमन काइंड डेव्हलपमेंट ट्रस्ट ह्या संस्थेमध्ये ॲज अ CEO म्हणून मी गेल्या 21 वर्षापासून काम करतोय. खरं तर गीताई जी आहे, तर ह्याच्यामध्ये आपण एज्युकेशन, हेल्थ, सोशल, स्पिरिच्युअल आणि ॲग्रिकल्चर अशा पाच सेक्टरमध्ये आपण काम करतो. आतापर्यंतचा जो गीताईचा प्रवास होता, हा सगळा रुरल डेव्हलपमेंट आणि खेड्यामध्ये आपण काय करू शकतो त्याच्यावर होता. त्याच्यानंतर आम्ही इथे आता प्री स्कूल इथे चालू केलेली, वेदांत पब्लिक स्कूल. तर वाशिम जिल्ह्यामध्ये आपण तिथे कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर असेल, डिप्लोमा इन ॲग्रिकल्चर असेल आणि वेदांत पब्लिक स्कूल प्री टू 12 पर्यंतची शाळा असेल. त्याचबरोबर आपण तिथे 21 कलमी कार्यक्रम असेल, सोशल ॲक्टिव्हिटी असतील, अशा खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज आपण तिथे घेतो. आणि 2 वर्षापासून आम्ही याला एक्सटेंड करण्याच्या दृष्टीने holistic development of the kids असा प्रोग्राम आम्ही प्लॅन करत होतो. आणि आज अतिशय चांगला दिवस आहे की आज राष्ट्रमाता जिजाऊंची जयंती आहे, स्वामी विवेकानंदांची जयंती आहे आणि त्यानिमित्ताने आपण आज ह्या प्रोग्रामचं जे आहे तर ते फॉर्मल इनॉग्रेशन आपण इथं करतोय. तर ह्या प्रोग्राममध्ये मेनली आपण जे काय महत्वाचे जे पाच पिलर्स आहेत, त्याच्यामध्ये फिजिकल फिटनेस असेल, मेंटल फिटनेस असेल, IQ आणि EQ, social inclination असेल, त्याचबरोबर टेक्नॉलॉजी, मॅनेजमेंट ह्या गोष्टी असतील आणि स्पिरिच्युअलिटी, हे पाच मेन पिलर आपण घेतलेले आहेत. आणि या पाच पिलरच्या अंडर मग वेगवेगळ्या आपण ॲक्टिव्हिटी घेतो. खरं तर हा जो काही विषय आहे, हा मिनी गुरुकुल म्हणून आम्ही त्याला म्हणतोय, OMG, our mini Gurukul. तर ह्या मिनी गुरुकुलची जी सुरुवात आहे ती आपण आज इथे करतोय. खूप चांगले इथे प्रजापिता ब्रह्माकुमारीच्या दिदी आहेत, त्याचबरोबर गर्भसंस्कार आणि पॅरेंटिंगवर काम करणारे विष्णूजी माने सर आहेत, अध्यात्माचे, सॉरी, योगगुरू जे आहेत तर डॉक्टर विनोद संप्रसाद जी आहेत, त्याचबरोबर त्यांनी गुरुकुल चालू केलेलं आहे असे पुंडलिक भाऊ वाघ आपल्यासोबत आहेत. तर असे खूप चांगले लोक जी आहेत ती आपल्या या प्रोग्राममध्ये इन्व्हॉल्ड आहेत. तर आजपासनं हा ऑफिशियली प्रोग्राम आपण चालू करतोय. 1 तारखेपासून आम्ही हळूहळू याच्या ॲक्टिव्हिटी चालू करणार आहे. खास करून हा जो प्रोग्राम आहे, हा ओपन स्कूलिंगचा कॉन्सेप्ट आहे. ह्याच्यामध्ये आपण सकाळी 8 ते संध्याकाळी 8 हा पूर्ण प्रोग्राम इथे असेल. याच्यामध्ये मुलांना कुठली कंपल्शन काहीच नाहीये. त्याला जेव्हा वाटलं त्यावेळेला ते येऊ शकतो, जेवढा वेळ इथे थांबायचं तेवढा वेळ ते इथे थांबू शकतात. शाळेच्या व्यतिरिक्तच्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत, त्या ॲक्टिव्हिटी ज्या आहेत तर त्या आपण इथे सगळ्या त्यांच्याकडनं करून घेणार आहे. त्याचबरोबर शाळेचा अभ्यास जो आहे, त्यांना जे काही प्रेशर असतं एखाद्या गोष्टीचं किंवा एखादं कॉन्सेप्ट लक्षात येत नाहीत, तर ते कॉन्सेप्ट आपण इथे त्यांचे क्लिअर करणार आहोत. त्याच्यामध्ये इथे जो काही सेटअप आहे, तर आपण इथे पूर्ण बिल्डिंग बघता, ही 5000 स्क्वेअर फीटची ग्राउंड फ्लोअर आणि 5000 स्क्वेअर फीटवर फर्स्ट फ्लोअर असा हा इंडोरचा आपला एक हे आहे.
एन्व्हायरमेंटमध्ये आपण इथे अँफी थिएटर, ह्या सगळ्या गोष्टीची आपण इथे सेटअप करणार आहोत. तर अशा पद्धतीने हा प्रोग्राम आहे. Thank you so much.
Pandurang Bhagwanrao Taware. या ठिकाणी OMG म्हणजे ओनली माय गुरुकुल ह्या ज्या संस्थेवरती या शाळेचं जे नियोजन आहे ते म्हणजे पुढच्या येणाऱ्या पुढच्या पिढीला एक चांगल्या प्रकाराचं संस्कार देणं, चांगल्या प्रकाराचं एक भारतातलं एक चांगल्या प्रकाराचा नागरिक घडवण्याचं काम मला असं वाटतं या शाळेच्या मार्फत होणार आहे. खरं तर याला शाळा म्हणता येणार नाही, एक गुरुकुल नावाचा कन्सेप्ट आपल्याकडे पूर्वी होता बघा. अशा गुरुकुलच्या माध्यमातून इथं मुलांना शेती, झाडं, पर्यावरण, संस्कृती, परंपरा, रूढी याच्याबद्दल आपल्याला या ठिकाणी लोकांना, मुलांना शिकवण्यात येणार आहे आणि त्याच्यातून मला असं वाटतं एक चांगला भारताचा नागरिक घडवण्याचं काम इथं होणार आहे. धन्यवाद.
मी डॉक्टर संप्रसाद विनोद आणि अवर मिनी गुरुकुल ही संकल्पना मला स्वतःला अतिशय मनापासून आवडली, कारण ती काळाची गरज आहे असं वाटतं. सध्याचं शाळांमधलं वातावरण, टीचर आणि विद्यार्थ्यांमधलं नातं आणि आईवडिलांचं आणि मुलांचं नातं याच्यामध्ये जे बदल घडलेले आहेत, तर त्यामुळे सामाजिक प्रश्न खूप निर्माण होत आहेत, कौटुंबिक प्रश्न निर्माण होत आहेत. तर त्या सगळ्यावरचं उत्तर जे आहे ते लहानपणापासून चांगले संस्कार त्या मुलांवर होणं, परंतु ते संस्कारसुद्धा असे लादलेले संस्कार नसावे, तर त्यांना हँड्स ऑन एक्सपिरियन्स यावा म्हणून ह्या संकल्पनेमध्ये do it yourself अशी एक कॉन्सेप्ट आहे या OMGमध्ये. तर त्यामुळे ती खूप उपयोगी पडण्यासारखी आहे, कारण मुलांना हाताळायला एखादी गोष्ट दिली आणि त्यातनं काहीतरी निर्मिती झाली तर त्यातनं जो आत्मविश्वास मिळेल तो नुसत्या भाषणातनं आणि क्लासरूम सिच्युएशनमधनं नाही मिळणार. तर त्यामुळे हे OMG ही संकल्पना खूपच महत्त्वाची आहे, काळाला अनुरूप आहे आणि त्याला माझ्या खूप मनपूर्वक शुभेच्छा आणि ती उत्तम प्रकारे पुढे जाईल अशी मला स्वतःला पूर्ण खात्री वाटते.